शेतामधुनी थराथरातून घुमतो एकच डाव. दोन गडीच्या पोटासाठी रासई आंबील भात. व्यथा माय बापाची, व्यथा माय बापाची, व्यथा माय बापाची, व्यथा माय बापाची. शेतामधुनी घराघरातून घुमतो एकच डाव. शेतामधुनी घराघरातून घुमतो एकच डाव. दोन गडीच्या पोटासाठी आसई आंबील भात. कथा माय बापाची, व्यथा माय बापाची.
देवा परमेश्वरा, अरे का परीक्षा बघतोयस तुझ्या या लेकराची? अरे सांग ना, अरे अजून किती कष्ट देणार आहेस तुझ्या या लेकराला? मोठ्या आशेने घाम काढतोय रे आम्ही या काळ्या मातीच्या खुशीत, की या दोन थेंब घामाच्या टिपानं मोत्याचं दाना उगवेल या शेतात. अरे जवळ असणारी सारी पुंजी बायकोच्या गळ्यातील डोरला विकून या जमिनीत पेरलंय रे. निदान आमच्या पोराच्या बाराच्या आयुष्याकरिता. देवा, आम्हा गरीब कास्तकारांना तुझाच आधार आहे रे, फक्त तुझाच आधार आहे.
अहो, काय झालं? असे नाराजीच्या आभाळाकडे पाहून काय बडबडताय हो तुम्ही?
अगं काही नाही ग. अगं त्या देवाकडे ग्रहाने सांगत होतो की तू मागच्या वर्षी सारखं आमच्यावर रुसू नकोस. तू मागील वर्षी आम्हा कास्तकारांवर रुसलास आणि पाऊस कमी पडलं. अगं दुष्काळ आला दुष्काळ. निदान या वर्षी तरी लक्ष देव म्हणून त्या परमेश्वराला सांगत होतो ग.
अहो, त्या देवाला आमच्याकडे लक्ष द्यायला वेळ कुठं आहे हो? तो तर श्रीमंताच्या तिजोरीतील पाहुणा होऊन बसलाय. पण तुम्ही काळजी करू नका, एक ना एक दिवस आपलं पण येईल बघा. चला, आधी जेवण करून घ्या बघू. मी रात्रीची भाजी गरम करून आणली आहे, नाहीतर ती खराब होऊन जायची.
हो हो, मी हात धुवून घेतो.
आणि काय ग पारू, आज तुला यायला उशीर का झाला?
काही नाही हो, आपला संजू मित्रांसोबत शहरात जातो म्हणाला होता. कायचा तरी फॉर्म भरला होता, पण त्याचा शर्ट पूर्णपैकी भरला होता म्हणून मी त्याला धुवून दिले.
पार्वती, अगं किती अभागी माय बापाच्या घरात जन्माला आलाय ग आपला संजू बिचारा. अगं या गरीब माय बापाच्या गरिबीत तडपडतोय. अगं 3 वर्ष झाली, साधा अंगावर लावायला कपड्याचा तुकडा देखील आपल्या पोराला घेऊन देऊ शकलो नाही. अगं किती लाचार माय बाप आहोत ग आपण.
अहो, असे मनावर घेऊ नका. देव आपली परीक्षा बघतोय हो. एक ना एक दिवस आपलं पण येईल बघा.
अगं याच तर आशेवर जीवन काढतोय का आपण? नाहीतर जगण्यासाठी आपल्याकडे आहे तरी काय? अगं या फाटक्या फुटक्या जिंदगी शिवाय असं वाटतोय ना पारू, एकदा तर हे जीवन संपवूनच टाकावं ग, संपवूनच टाकावं.
काय झालं तुम्हाला? काय काय बोलताय तुम्ही हे? आता आपले चांगले दिवस यायला वेळ नाही हो. ओहो, आपला संजू जाणार आपल्यासाठी चांगले दिवस.
हो हो, नक्कीच चांगले दिवस येणार. आणि काय ग, आपल्या संजूचा इंजिनियरला नंबर लागेल ना?
हो हो, नक्की लागेल. का नाही लागणार? ओहो, रात्रंदिवस आपण त्याच्यासाठी कष्ट घातले. त्याला कोणत्याही वह्या पुस्तका कमी पडू दिलेत नाही. आम्ही अर्ध्या पोटाने आंबील भातावर जीवन काढले. आमची ऐपत नसतानाही त्याला शहरात शिकवायला पाठवलं आणि त्याने रात्र रात्र जागून अभ्यास केलाय. मग तो का नाही होणार इंजिनियर?
पार्वती, तुझ्या तोंडात साखर पडो ब, साखर पडो आणि तसंच घडो. तुला आठवतंय पार्वती, अगं आपला संजू लहान असताना कसं बोबड्या बोलातून ब ब म म करत असायचा ग. अगं जणू काही त्याच्या बोबड्या बोलातून माता सरस्वतीच बोलतो की काय असंच वाटायचं बघ. अगं तो घरातून दुडू दुडू चालताना त्या इवल्याशा पावलांना घर कसं धावायला लागायचं ग. अगं आपला संजू नेहमी शाळेत पहिला येणारा कसं काय मोठं झालं ना हे कधी आम्हाला कळालंच नाही बघ.
अहो, आज काय तुम्हाला खूड लागलंय काय? घ्या, आधी आंबील पिऊन घ्या.
बर बर.
आज खूप खूप कष्ट झाले असतील नाही का तुम्हाला? घ्या, आधी आंबील पिऊन घ्या. संजू, आलास तू बाबा? तुझा चेहरा असं का पडलाय रे?
अगं पारू, त्याला भूक लागली असेल ग. अगोदर त्याला आंबील दे बघू.
हो हो, देते मी त्याला आंबील. संजू, हे संजू, घे बाबा, आंबील घे. बस ना रे.
नकोय मला काही. आंबील नको आणि पाणी पण नको. आणि आई, द्यायचं असेल ना तर विष द्या, विष.
संजू, अरे काय बोलतोयस तू? अरे भानावर आहेस का?
होय बाबा, खरं तेच बोलतोय मी. अहो.
अरे पोरा, काय झालं? नीट सांगशील तरी काय?
आई, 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 बाबा, अहो आपण या जातीच्या देशात का जन्माला आलो? अहो, ज्या देशात माणसाची पारख जातीने केली जात असेल, त्याच्या गुणवंतेने नाही. आणि आपण ते काय घोण मारलं बाबा, म्हणून आमच्या आयुष्यात असं रडणं झालंय.
अरे पोरा, तू काय बोलतोस आम्हाला काहीच कळत नाही. अरे नेमकं झालं तरी काय, नीट सांगशील का?
बाबा, बाबा, मी 12वीला असताना जिल्ह्यातून टॉपच्या मुलांमध्ये पहिला आलो होतो. वाटलं होतं, अहो वाटलं होतं माझा नंबर चांगल्या कॉलेजमध्ये लागेल, पण नाही बाबा नाही, माझा नंबर चांगल्या कॉलेजमध्ये लागलाच नाही.
अरे का का नंबर लागला नाही तुझं? तू 12वी पास झालास तेव्हा कसा तुझा सत्कार झाला होता त्या शाळेमध्ये. तेव्हा तर मोठे मोठे लोक सांगत होते की तू नक्की इंजिनियर होशील. मग आता काय झालं? का नंबर लागला नाही तुझा इंजिनियरला?
बाबा, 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 ही लोकशाही आहे, लोकशाही. आणि या लोकशाहीमध्ये बुद्धिमत्तेला काहीच किंमत नसते. आणि या लोकशाहीमध्ये पाहिजे जात, धर्म, पैसा. आणि या साऱ्या गोष्टी ज्याच्याजवळ आहेत ना, तो त्या लोकशाहीचा राजा. बाबा, आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा सांगत होते, बाबरीच्या काट्याची तलवार बनवली असती, पळसाच्या पानाची ढाल बनवली असती, तर महाराष्ट्रात काय, अख्खा भारत एक झाला असता, अख्खा भारत एक झाला असता. पण बाबा, पण बाबा, हे सर्व खोटं आहे बाबा. अहो हे सरकार म्हणते समाजात सामाजिक समता आणा म्हणून, पण अहो जाती धर्माच्या भीती फोडून काढा म्हणून, गरीबाला सुद्धा समाजात आणा. पण एक सांगू का बाबा, अहो हे सर्व खोटं आहे, खोटं. चांगलं जर का शिक्षण घ्यायचं असेल ना तर जात आवश्यक आहे बाबा, जात आवश्यक आहे. मग तो किती श्रीमंत असेल, साधं त्याला वाचता येत नसेल ना तरी त्याला जाती आरक्षण मिळेल. पण आम्हा सारख्या गरिबांना अहो कधीच कधीच मिळणार नाही बाबा. कारण शेवटी आम्ही गरीब ते गरीब.
नाही पोरा नाही, असं हे होऊ शकत नाही.
बाबा, अहो बाबा, असं झालंय, माझा नंबर जाती आरक्षणानुसार नाही लागलाय. अहो मी त्या प्रिन्सिपलला विचारलं ना, तेव्हा त्याने सांगितलं की ओपनचा कोटा संपलाय म्हणाले, फक्त स्वातंत्र्य सैनिक आणि भूकंप पीडितांचा कोटा शिल्लक आहे, आणि त्यात जर का तू मोडत असशील ना त्यातच तुझा नंबर लागेल असे म्हणाले बाबा.
अरे मग सांगायचं ना त्यांना की माझा बाप स्वातंत्र्य सैनिक नाही, पण या काळ्या मातीची सेवा करून रोज रोज शहीद होतोय या काळ्या मातीत. अरे घाम गाळताना तुझा बाप आणि राहिली भूकंपग्रस्त. अरे भूकंपग्रस्त काय आणि दुष्काळग्रस्त काय, या दोन्ही सारख्याच. एकाचं कुटुंब नाहीसा होतोय कायमचा म्हणून तळमळतोय त्यांच्या आठवणीत, आणि एकाचं कुटुंब तळमळतोय कायमचा नष्ट होण्यापासून तर वाचण्यासाठी.
अरे देवा, किती परीक्षा पाहणार आहेस रे तू आमची? तुझं काय वाईट केलंय रे आम्ही, म्हणून आमच्या आयुष्याची माती करायला बघतोयस तू?
आई, आई, तू एवढं देवदेव करतेस ना ग, देव कुठं आहे सांग ना. अगं देव कुठं आहे तू मला सांग ना. तो तर लपून बसलाय त्या मंदिरामध्ये दगड होऊन, मग तो या माणसांमध्ये कसं दिसणार ग, कसं दिसणार? आई बाबा, आता मी ठरवलंय, आता मी शिक्षण समोरचं शिक्षणच घेणार नाही म्हणून. या काळ्या मातीतच राबेन आणि या काळ्या मातीतच मरेन. खरंच आई बाबा, अहो हा समाज जो बोलतोय ना ते सर्व सत्य आहे. अहो साहेबाच्या पोरांनी साहेबच व्हायचं आणि आम्ही शेतकऱ्याच्या पोरांनी शेतकरीच आणि तिथंच मरायचं या काळ्या मातीत.
अरे पण का का शेतकऱ्याच्या पोराने शेतकरीच व्हायचं की त्याने मोठं होण्याचे स्वप्न पाहू नये?
बघायचं ना बाबा, अहो स्वप्न बघायचं आणि स्वप्न बघता बघताच मरायचं. फक्त एवढंच उरलाय बघा आपल्या नशिबामध्ये.
आता दुसरा मार्ग नाही का रे?
आहे ना बाबा, अहो दुसरा मार्ग आहे पण तो आपल्याला झेपणार नाही.
का का झेपणार नाही तो आपल्याला?
अहो बाबा, मी त्या प्रिन्सिपलला जेव्हा विचारलं ना ते म्हणाले तुझा नंबर लावतो पण 10,000 रुपये लागतील.
काय 10,000?
होय आई, 10,000. मग सांग ना ग, आपले दोन वेळचे सुद्धा खायचे वांदे, मग कुठून आणायचे का आपण 10,000 रुपये?
पोरा, अरे तू त्याचा विचार करू नकोस. अरे 10,000 काय, 10 लाख म्हणाला असतास ना, ते सुद्धा मी तुला आणून दिलं असतं. पोरा, तुला शिकायचं आहे, तुला खूप मोठा माणूस व्हायचा आहे, आपल्या सुखी संसारासाठी तुला शिकायचं आहे पोरा, तुला शिकायचं आहे.
अहो, पण तुम्ही पैसे कुठून आणणार?
अगं आई, तू कशाला काळजी करते? बाबा करतील ना काही नाही काही, ते म्हणतायत ना. आणि असं भांडायचं नाही बघ, दररोज दररोज आपण असं पैशासाठी नाही भांडायचं. बाबा म्हणतायत ना, अगं करतील ते काही नाही काही आपल्यासाठी.
पारू, अगं तू कशाला काळजी करतेस ग? अगं ही 3 एकर जमीन कधी कामात येणार आपल्या? अगं नाहीतरी ही दरवर्षी दुष्काळाने लढवते आपल्याला. अगं निदान आपल्या पोराबाळाच्या आयुष्याकरिता तरी कामात येईल आणि मी माझ्या पोराचं स्वप्न पूर्ण करेन. पोरा, तू काही काळजी करू नकोस. अरे मी आजच जातो सावकाराकडे आणि जमीन गहाण ठेवतो.
अहो पण जमीन गहाण ठेवणं हे ठीक आहे, आणि पैसे परत करणं नाही झालं तर?
अगं अशी कशी बोलतेस तू? अगं मी सावकाराचे पैसे पै पैना परत करेन आणि माझ्या पोराचं स्वप्न पूर्ण करेन. तू याची काळजी करू नकोस पारू. अगं अजूनही माझ्या मनगटात खूप जोर आहे म्हटलं. पारू, तू काळजी करू नकोस.
नाही, अगं तू कशाला काळजी करतेस? बाबा म्हणतायत ना, ते करतील काही नाही काही आपल्यासाठी. आणि माझे बाबा म्हणजे माझ्यासाठी सावली आणि तू माझ्यासाठी ममतेचा सागर. अगं असा रडायचं नाही ग बघ पैशासाठी. बाबा म्हणतायत ना, ते नक्कीच करतील माझ्यासाठी काही नाही काही. बाबा, अहो तुम्ही एवढे राबराब राबता माझ्यासाठी, पण मी जेव्हा शिक्षण घेऊन मोठा माणूस होईल ना, तेव्हा तुम्हाला कुठेही पाठवणार नाही. तुमची नक्कीच चांगली काळजी करेन. तुम्ही तर माझी सावली आणि तुम्ही तर माझी ममतेचा सागर. ममतेचा तू सागर, सुखाची सावली. ममतेचा तू सागर, सुखाची सावली. देवी परी तू आई माझी माऊली. देवी परी तू आई माझी माऊली. ममतेचा तू सागर सुखाची सावली, ममतेचा तू सागर सुखाची सावली, देवी परी तू आई माझी माऊली, देवी परी तू आई माझी माऊली. हे हे ला ला ला, हो हो ला ला ला, हे हे ला ला ला, हो हो ला ला ला. सुख दुखाची हीच न्यारी, सुख दुखाची हीच न्यारी, तूच देवी अन तूच माझी आई, तूच देवी अन तूच माझी आई. उपाशी तपासी वेदनाय माहुली, उपाशी तपासी वेदनाय साहुली, उपाशी तपासी वेदनाय साहुली, तर हातावर माय तुम्ही लावली, माय ममता कृपा तुम्ही लावली, देवी परी तू आई माझी माऊली, देवी परी तू आई माझी माऊली.
आडव्या मनाचे अमृत पाजिले, आडव्या मनाचे अमृत पाजिले, भोग परतून निजले, भोग नशिबाचे परतून निजले, भोग नशिबाचे तुमच्या या जीवनी, भोग नशिबाचे तुमच्या या जीवनी, भोग नशिबाचे तुमच्या या जीवनी, तळहातावर माझ्या तुझी लावणी, तळहातावर माझ्या तुझी लावणी, परी तू आई माझी माऊली, परी तू आई माझी माऊली, ममतेचा तू सागर सुखाची सावली, ममतेचा तू सागर सुखाची सावली, परी तू आई माझी माऊली, परी तू आई माझी माऊली, परी तू आई माझी माऊली, परी तू आई माझी माऊली.